नमस्कार. Krushi Tantra Niketan Devgadवरील online प्रशिक्षणांना भरघोस प्रतिसाद दिल्याबद्दल तुमचे मनःपूर्वक आभार. असेच शनिवार दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात ते नऊ या वेळेत कुक्कुटपालन हे प्रशिक्षण घेण्यात येणार आहे. या प्रशिक्षणामध्ये कुक्कुटपालनामधील सर्व बारकावे, व्यावसायिक प्रमाणपत्र घेऊन उद्योग निर्मिती, घरगुती कुक्कुटपालन, बंदिस्त व मुक्त संचार कुक्कुटपालन या सर्व विषयांवर सविस्तर माहिती व चर्चासत्र असणार आहे. हे प्रशिक्षण नवीन उद्योग सुरू करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी मोलाचे मार्गदर्शन ठरणार आहे. प्रशिक्षणाची ऑनलाईन फीस शंभर रुपये जरी असली तरी तुम्हाला आपले प्रश्न, शंका प्रत्यक्ष प्राध्यापक श्री विनायक ठाकूर सरांना विचारून त्यांची शंका निरसन मिळणार आहे व अभ्यासासाठी या विषयांची पी डी एफ पुस्तके, व्हिडिओ लिंक्स व पी पी टीही मिळणार आहेत. तसेच रविवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नारळ लागवड व वार्षिक व्यवस्थापन हे online प्रशिक्षण घेण्यात येणार आहे. या प्रशिक्षणामध्येही संबंधित विषयावरील पी डी एफ पुस्तिका मिळणार शिवाय नारळ लागवडीच्या सर्व समस्यांवर संपूर्ण विश्लेषण केले जाणार आहे. शनिवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी होणारे फळबाग लागवड हे व वार्षिक व्यवस्थापन या प्रशिक्षणामध्ये फळबाग लागवडीपूर्वी व लागवडीनंतर वर्षभरामध्ये येणाऱ्या अडचणीवरच्या शेतकऱ्यांच्या एकूण एक प्रश्नांची उत्तरे मिळणार आहेत. रविवार एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कलम बांधणी व नर्सरी मॅनेजमेंट हे प्रशिक्षण असणार आहे. ज्यांना विविध प्रकारची कलमे बांधायचे शिकायचे असेल किंवा स्वतःचे नर्सरी लायसन्स काढायचे असेल त्यांच्यासाठी या प्रशिक्षणात मोलाची माहिती व मार्गदर्शन मिळणार आहे. यात कलम बांधणीचे महत्त्वाचे सात प्रकार दाखवण्यात येणार असून संबंधित पी डी एफ पुस्तिका प्रशिक्षणार्थी यांना मिळणार आहे. ही चारही प्रशिक्षणे गुगल मीट या ॲप ॲपद्वारे सायंकाळी सात ते नऊ या वेळेत असणार आहेत. जॉईनिंग लिंक्स त्या त्या ग्रुपवर पाठवली जाईल. नोंदणीसाठी व अधिक माहितीसाठी श्री भार्गव सावंत यांना या क्रमांकावर व्हॉट्सअप मेसेज करा किंवा सायंकाळी सहा नंतर कॉल करा. धन्यवाद.